नवी मुंबईमध्ये खांदेश्वर स्टेशन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. बेसमेंटमध्ये पाणी शिरले, त्यामुळे पाण्यातून वाट काढताना प्रवाशांची दमछाक होते. नवी मुंबईत मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे सखल भागांमध्ये पावसाचं पाणी साचलंय. खांदेश्वर स्टेशनच्या बेसमेंटमधली दृश्य, बेसमेंटमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले. या पाण्यातून वाट काढताना प्रवाशांची दमछाक होताना दिसते. नवी मुंबईमध्ये अजूनही जोरदार पाऊस बरसतोय. रात्रीही पावसानं अक्षरशः धुमाकूळ नवी मुंबईत घातला होता आणि आताही अजून पाऊस बरसतोय खांदेश्वर स्टेशन परिसरात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय.
मुंबई शहरामध्ये सुद्धा सानपाडा, बेलापूर, उरण या परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडलेला आहे. नवी मुंबईतील खांदेश्वर रेल्वे स्टेशन आहे, आपण पाहू शकता हेच खांदेश्वर रेल्वे स्टेशन पाण्याखाली गेलेलं आहे. संपूर्ण प्रवासी जे आहे त्यांना त्रास सहन करावा लागतोय, कारण प्रवाशांना रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी पाण्यातून जावं लागतंय. 2 ते 3 फूट जे आहे पाणी पूर्णपणे साचल्यामुळे मोठ्या प्रमाणात जे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे याच पाण्यातून प्रवास जो आहे प्रवाशांना करावा लागतोय. त्यामुळे संपूर्ण रेल्वे स्टेशन पाण्याखाली गेलेलं आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने आतापर्यंत अजून काही दखल घेतलेली दिसून येत नाहीये. त्यामुळे संपूर्ण जे आहे खांदेश्वर रेल्वे स्टेशन जे पाण्याखाली गेलेलं आहे. त्यामुळे ते संपूर्ण रेल्वे स्टेशन जर आपण बघितलेले सुसज्ज रेल्वे स्टेशन असताना सुद्धा रेल्वे स्टेशनचं पाण्याखाली का गेलं हाच प्रश्न निर्माण झालेला आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर बागडेसह Vikas Narane, Saam TV, Khandeshwar railway station, Navi Mumbai.
इकडे मुंबईला सुद्धा मुसळधार पावसाचा फटका बसलेला आहे. लाईफलाईन रेल्वे सेवेलाही पावसामुळे फटका बसलाय. कुर्ला रेल्वे स्थानकात ट्रॅकवर पाणी साचलंय, यामुळे मुंबईकरांनी ट्रेनमधनं उतरून रेल्वे ट्रॅकवरूनच चालत पुढे जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. ठाण्यातून मुंबईच्या दिशेनं जाणारी रेल्वे सेवा विस्कळीत झाली होती. ही दृश्य आहेत ठाणे स्टेशनच्या कुर्ला स्टेशन परिसरातली. ट्रॅकवर पाणी साचल्यामुळे रेल्वे सेवा ठप्प झाली आणि त्यानंतर ठाण्यातून मुंबईच्या दिशेनं जाणारी रेल्वे सेवा ठप्प झाल्यामुळे मुंबईकरांनी रेल्वे ट्रॅकमधून प्रवास करायला सुरुवात केली आहे. ठाणे जिल्ह्यातही पावसानं थैमान घातलंय. मुसळधार पावसामुळे रेल्वे पाण्याखाली, रूळ पाण्याखाली गेलेत, रस्ते पाण्याखाली गेलेत, रेल्वे वाहतुकीवर परिणाम झालाय. लोकल सेवा ठप्प झाल्यामुळे स्टेशनवर मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी जमली. ठाणे स्टेशन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. मिळेल ती लोकल गाठून आपण आपल्या इच्छितस्थळी पोहोचूयात.
ही आत्ताची दृश्य जी स्क्रीनवर बघताय ती मुंबई मेट्रोची दृश्य आहेत, ॲक्वालाईनची दृश्य. मोठ्या प्रमाणात पाणी इथे साचलंय. अक्षरशः पाऊस थेट इथे बरसताना दिसतोय. मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. मेट्रो स्टेशन परिसरातली दृश्य, पाऊस इथेच या स्टेशनवरच प्लॅटफॉर्मवर कोसळतोय असं काहीच दृश्य आहे. साम टीव्हीवर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य. वरळीतल्या भूमिगत मेट्रोमध्ये असं पाणी साचलेलं आहे. जेव्हा रेल्वे सेवा ठप्प होते तेव्हा मेट्रोनं जाण्याचा पर्याय अनेक मुंबईकर स्वीकारतात, मात्र आता मेट्रो सेवेवरही परिणाम होतोय का असं हे चित्र बघून दिसतंय. वरळीतल्या भूमिगत मेट्रो परिसरामध्ये ही प्लॅटफॉर्मवर अशा पद्धतीनं पाणी येतंय, पायऱ्यांवरून पाणी खाली येतंय आणि छतातूनही पाणी कोसळतंय. यामुळे मेट्रोच्या कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडे. सूरज, काय म्हणावं ही दृश्य बघून, इतक्या मोठ्या प्रमाणात ही पाण्याची गळती इथे होती.
नक्कीच हे दृश्य जे आपण पाहतोय त्या सगळ्यात एकच गोष्टीचा निष्कर्ष करता येईल की प्रशासनाने जे दावे केले होते ते सर्व दावे जे ते फोल ठरलेले आहेत. आपण पाहिलं की मान्सून जो आहे तो महाराष्ट्रात धडाक्यात एकदम बरसलेला आहे आणि धडाक्यात त्याची एंट्री झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी सकाळपासूनच मुंबईत तुफान पाऊस जो आहे तो पडत आहे आणि याचाच फटका कुठेतरी रेल्वे वाहतूक असेल किंवा मग रस्ते वाहतूक असेल याच्यावरती परिणाम झाला होता. आणि आता आपण हे दृश्य बघतोय की वरळीमध्ये जे भूमिगत मेट्रो स्थानक आहे त्या स्थानकात देखील पावसाचं पाणी जे आहे ते शिरलेलं आहे आणि त्यामुळे कुठेतरी वरळी भुयारी मेट्रो स्थानक आहे त्याला पूर्णपणे तळ्याचं स्वरूप जे आहे ते आलेलं आहे आणि त्यामुळे कुठेतरी जे रेल्वे प्रवासी असतात आणि जे वाहतूक करणारे असतात ते कुठेतरी मेट्रोचा पर्याय शोधतात. मात्र मेट्रो देखील मेट्रोच्या परिसरात मेट्रो स्थानकात देखील पाणी झालेलं आहे आणि त्यामुळे संपूर्ण मेट्रोचा परिसर जो आहे वरळी भुयारी मेट्रो स्थानकातला तो जलमय झालेला आहे. त्यामुळे कुठेतरी आता एकच प्रश्नचिन्ह उपस्थित करतात की जे सरकारने जे प्रशासनाने दावे केले होते ते आता फोल ठरलेले आहेत.
अगदी बरोबर, सरकारचे दावे फोल ठरलेले आहेत. ॲक्वालाईन मेट्रो सुरू करण्यापूर्वी गाजावाजा करण्यात आला होता, मात्र कामाचा दर्जा किती निकृष्ट आहे हे या दृश्यांमधून स्पष्ट दिसतंय. ही दृश्य सध्या तुम्ही साम टीव्हीवर जी बघताय ती वरळीतल्या भूमिगत मेट्रो स्टेशनची आहेत. स्टेशन परिसरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे. एरवी जर तुम्ही या भूमिगत मेट्रोच्या स्टेशन्सवर गेलात तर तुम्ही एखाद्या मेट्रोच्या स्टेशनवर उभे आहात का असा प्रश्न पडेल, इतकं चकाचक इथलं दृश्य असतं. मात्र पावसाळ्यामध्ये पहिल्याच पावसामध्ये हे दृश्य पूर्णतः पालटलेलं आहे. हिंदमाता परिसर किंवा दादर टीटी परिसरात जसं पाणी साचतं, King Circle, Sion, Gandhi Market परिसरात जसं पाणी साचतं, तशी दृश्य आता या भूमिगत मेट्रोच्या स्टेशनवर झालेली दिसत आहेत. काय दर्जाचं हे काम आहे यावरून स्पष्ट दिसतंय.
खरं तर सरकारनं मोठा गाजावाजा करत या मेट्रोनं मुंबईकरांना किती फायदा होईल हे सांगितलेलं, मात्र या दृश्यांमधून दिसते काय परिस्थिती. पुन्हा जाऊयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडे. सूरज, खरं तर राज्य सरकारला आता धारेवर धरणं गरजेचं आहे. रेल्वे सेवा ठप्प झाली, अशात मेट्रोनं जाणारे मुंबईकर आता मेट्रोनं सुद्धा जाऊ शकणार नाहीयेत.
नक्कीच तू जसं म्हणाले तसं राज्य सरकार असेल किंवा मग बीएमसी असेल, या सर्वांना अधिकाऱ्यांना असेल किंवा मंत्र्यांना असेल, सरकारमध्ये जे जे जबाबदार व्यक्ती आहेत त्यांना धारेवर धरणं गरजेचं आहे. कारण याआधी नालेसफाई असेल किंवा मग इतर जे महत्वाच्या गोष्टी असतील ती सर्व गोष्टीची पाहणी जी आहे ती सरकारकडून करण्यात आली होती, ती बीएमसी प्रशासनाकडून करण्यात आली होती. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे असा दावा देखील करण्यात आला होता की जवळपास 80 ते 90% कामं जी आहेत ती पूर्ण झालेली आहेत आणि येत्या काही दिवसांमध्ये देखील संपूर्ण कामं जी आहेत ती पूर्ण होतील. आणि हे जे आपण मेट्रो स्थानक बघतो त्याचं उद्घाटन, त्याचं जी कामं जी आहेत ती गाजावाजा करत दाखवली गेली होती. मात्र पहिल्याच पावसामध्ये पूर्णपणे ह्यांचा जो पर्दाफाश आहे, कामांचा पर्दाफाश आहे तो झालेला असंच म्हणावं लागेल आपल्याला. कारण पहिलाच पाऊस, मान्सूनची पहिलीच धमाकेदार एंट्री आणि त्यामध्येच पूर्ण मुंबई जी आहे ती पाण्याखाली गेलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावरती देखील भरती जी आहे ती मोठमोठ्या लाटा उसळत आहेत, त्यामुळे कुठेतरी आणि वरून मोठ्या प्रमाणात पाऊस, त्यामुळे कुठेतरी मुंबईची तुंबई झालेली आहे. आणि
ठीक, धन्यवाद सूरज या संपूर्ण माहितीसाठी. तर साम टीव्हीवर ही वरळी भूमिगत मेट्रोची ॲक्वा लाईनची ही दृश्य, मोठ्या प्रमाणात पाणी थेट या मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवर कोसळताना दिसतंय. आपल्या सोबत शिवसेना ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे नेते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सुषमा, ते बघताय तुम्ही सुद्धा किती मोठ्या प्रमाणात पाणी या प्लॅटफॉर्मवर कोसळतंय, काय दर्जाचं काम झालंय स्पष्ट दिसतंय.
मेट्रोच्या कामामधला अनेक ढिसाळपणा आणि त्या संबंधाने वारंवार आमच्या पक्षाने आणि पक्षाचे नेते आदित्यजी यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत. मग मुद्दा असा आहे की हे सगळं वारंवार असं का होतं? 5-7 वर्ष जर तुम्ही महापालिकेच्या इलेक्शन्स घेणार नसाल, लोकप्रतिनिधी नसतील, पावसाळ्याच्या आधीची कामं सुरू केलेली नसतील आणि त्यातही मेट्रोचं काम इतकं नवीन असताना जर अशा पद्धतीने, तर हा सगळा जो भ्रष्टाचार आहे तो किती दिवस अजून सहन करणार आहेत मुंबईकर?
अगदी बरोबर, मुंबईकरांना त्रास सहन करावा लागतोय. आज रेल्वे सेवा ठप्प आहे आणि त्यामुळे मेट्रोनं जायचा पर्याय निवडला असेल मुंबईकरांनी तर प्रचंड हाल होत आहेत. कशा पद्धतीने आता तुम्ही मुंबईकरांचे हे हाल होऊ नये यासाठी राज्य सरकारपुढे सवाल उपस्थित करणार आहात सुषमाताई?
मेट्रोने प्रवास करण्यापेक्षा आता होडीने प्रवास करावा की काय अशी परिस्थिती आहे. त्यात वरळीमध्ये आता रिडेव्हलपमेंटची कामं चालू आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की हे इतकं संतापजनक आहे हे चित्र की काय मुंबईकरांनी एक तर रेल्वेच्या रुळांवर पाणी, मेट्रोमध्ये पाणी, ज्या पद्धतीचं वातावरण आहे, निश्चितपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या संबंधाने तीव्र आंदोलनही केलं जाईल आणि याचा जाब की मेट्रोचं काम कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं होतं, काय कोणती कंपनी या सगळ्यांमध्ये होती आणि हा ढिसाळपणा का झालेला आहे, या सगळ्यांचं ऑडिट पक्षाकडून मागितलं जाईल.
ठीक ठीक सुषमाताई, धन्यवाद आमच्याशी बोललात त्याबद्दल. तर मेट्रो आणि रेल्वे सेवा ठप्प झाली असं काहीसं हे दृश्य आहे. यामुळे मुंबईकरांनाही मोठा त्रास सहन करावा लागतोय. तर दुसरीकडे भाजप सरकारच्या उदासीनतेमुळे मुंबई ठप्प झाली आहे. ज्या परिसरात कधी पाणी साचलं नाही त्या भागातही आता पाणी साचतंय असं म्हणत आदित्य ठाकरेंनी सरकारवर टीका केली. दादरच्या हिंदमाता परिसरात पाणी साचलं त्यामुळे आदित्य ठाकरेंनी भाजप सरकारवर टीका केली आहे. गेल्या 3 वर्षांपासून बीएमसीवर नियंत्रण आहे. भाजप सरकारच्या उदासीनतेमुळे आज मुंबई ठप्प झाली असा आरोप आदित्य ठाकरे करतायत. मुंबईत अशा ठिकाणी पाणी साचतं जिथे यापूर्वी कधीच पाणी साचलं नव्हतं. पालिकेनं वेळेवर पाणी उपसण्याची प्रक्रिया सुरू केली. तरी आपत्कालीन कार्यकेंद्रामध्ये सध्या मंत्री गिरीश महाजन उपस्थित आहेत. कशा पद्धतीनं काम केलं जातं याचा ते आढावा घेत आहेत. कुठल्या भागांमध्ये पाणी साचले, कुठल्या भागात मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळतोय, तिथे कशा पद्धतीनं आता मदत पोहोचवणं गरजेचं आहे, या सगळ्याचा आढावा ते तिथे अधिकाऱ्यांकडून आणि कर्मचाऱ्यांकडून घेताना दिसतात. एकीकडे मुंबईत ॲक्वालाईन मेट्रोच्या वरळीतल्या स्टेशनमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी कोसळतंय, त्यामुळे हे काम किती निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे हे यातून स्पष्ट दिसतंय. कॉन्टिनेंटल आणि टाटा प्रोजेक्ट्स अशा कंपन्यांना विभागून हे काम देण्यात आलं होतं, तर कामाचा दर्जा काय आहे हेही यातून स्पष्ट झालेलं आहे. मुंबईत अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. अशात मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून आपत्ती कार्यकेंद्राचा आढावा घेतला जातोय. पहिल्याच पावसामध्ये मुंबईची तुंबई झालेली आपण सगळ्यांनीच आज पाहिली. पावसामुळे राज्यातील फडणवीस सरकार पाण्याखाली गेले अशी टीका काँग्रेस आमदार पटोलेंनी केली. कोट्यवधी रुपये मुंबईत खर्च केले पण हा पैसा कुठे जातो हे दिसत नाही असं सुद्धा पटोले म्हणाले.
महाराष्ट्रातलं फडणवीसाचं सरकारच हे पाण्यात आलेलं आहे, मंत्रालय हे पाण्याखाली आलेलं आहे. याचा अर्थच निसर्गाने या सरकारला समजावून सांगण्याचा एक प्रयत्न करत आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या चाललेल्या आहेत, पण हे सरकार झोपी गेल्याचं सोंग करते आहे आणि त्याचा परिणाम आहे की निसर्गाने आज त्यांना पुन्हा चेतावलं की तो शेतकरी राजा, ज्याला निवडणुकीच्या वेळेस तुम्ही राजा म्हणत होतात, पण आज त्याची गत इतकी खराब केलेली आहे, त्यांच्याकडे लक्ष करा. हे सांगायसाठी आज महाराष्ट्रातलं मंत्रालय पाण्याखाली आलेलं आहे, असं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे.
तर मुंबईच्या पश्चिम उपनगरांमध्ये पावसाचा जोर वाढलाय. मुंबईतील अनेक भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस कोसळतोय. अंधेरी, वांद्रे, गोरेगाव परिसरात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे वेस्टर्न एक्सप्रेसवेवर वाहतूक कोंडी झाली आहे.
काल रात्रीपासून पडणाऱ्या पावसाचा फटका मुंबईतील वाहतूक सेवेला सुद्धा बसलेला आहे. तुम्ही पाहू शकता, सध्या मी वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर आहे. वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर वाहनांची लांबच लांब रांग लागलेली आहे. साधारण बोरिवलीच्या पुढे अंधेरीपर्यंत अशाच प्रकारची वाहनांची लांबच लांब रांग लागलेली पाहायला मिळत आहे. पावसाचा फटका वाहतूक सेवेला सुद्धा बसलेला आहे. गाड्या ज्या आहेत त्या धीम्या गतीने चालत आहेत. अनेक जे चाकरमानी असतील, जे ऑफिसला जाण्यासाठी निघालेले आहेत, त्यांना त्यांचं ऑफिस वेळेत गाठता आलेलं नाही आहे, कारण पावसाचा फटका जो आहे तो रोड सेवेला सुद्धा लागलेला आहे. ठिकठिकाणी लोकल सेवा जशा बंद झालेल्या आहेत, तसंच चाकरमानांनी लोकल सेवा बंद झाल्याने आता पर्यायी व्यवस्था म्हणून गाड्यांनी किंवा कारने असेल, दुचाकी, चारचाकी किंवा खाजगी वाहनांचा जे आहे ते अवलंब केलेला आहे आपलं ऑफिस गाठण्यासाठी. परंतु खाजगी वाहतुकीला सुद्धा फटका बसलेला आहे वाहनांना सुद्धा, कारण दोन्ही बाजूला म्हणजे बांद्रा ते सांताक्रूझच्या दरम्यान सुद्धा मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली दिसते. मुंबईच्या दिशेने जाणारी वाहनं जी आहेत ती वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर अडकून पडलेली आहेत. कॅमेरामॅन राकेश सह प्रतीक्षा बनसोडे, Saam TV, Mumbai.
तर मुंबईमध्ये सकाळपासून मुसळधार पाऊस झाला, यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलं. दरवर्षीप्रमाणे यंदा दादर परिसरातही पाणी साचलं होतं. दादर आणि हिंदमाता परिसरात रस्त्यांना अक्षरशः नद्यांचं स्वरूप आलेलं दिसलं. कमरे एवढ्या पाण्यातून नागरिकांना वाट काढत कसरत करावी लागली. दादर आणि हिंदमाता परिसरातली दृश्य, पाणी साचल्यामुळे टॅक्सी आणि काही खासगी गाड्या सुद्धा हिंदमाता परिसरात बंद पडल्या होत्या आणि त्याचाही फटका वाहतुकीला बसला. दादर परिसरातली ही दृश्य आता आपण बघतोय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे सध्या शुकशुकाट दिसतोय. सकाळपासूनच मुंबईमध्ये आज जोरदार पाऊस बरसणार, त्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं होतं. त्यामुळे अनेकांनी घरातच थांबणं पसंत केलं. तर मुंबईसह उपनगराला मुसळधार पावसानं झोडपलंय. जिथून राज्याचा कारभार हाकला जातो त्या मंत्रालय परिसरात सुद्धा अक्षरशः तळं तयार झालं होतं. रस्त्याला तलावाचं रूप आलं होतं. सततच्या पावसामुळे या परिसरामध्ये पाणी साचलं, वाहतूक मंदावली. साचलेल्या पाण्यातून प्रवास करताना एरवी सामान्य मुंबईकराला जो त्रास सहन करावा लागतो तोच आज मंत्रालयात जाणाऱ्या अधिकाऱ्यांनाही सहन करावा लागला.
गुडघाभर पाण्यातून वाट काढत हे अधिकारी मंत्रालय गाठताना दिसले. तर मुंबईमध्ये जोरदार पाऊस सकाळपासून बरसतोय. कुलाबा परिसरातही मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. सखल भागांमध्ये पाणी साचतंय, त्यामुळे मुंबईत आज मुसळधार पावसामुळे अनेकांचे हाल झालेत. कुलाबा परिसरातली दृश्य, एरवी या भागात फारसं पाणी साचल्याचं आपण बघत नाही, मात्र या वेळेला पहिल्याच पावसानं मुंबईतल्या कुलाबा परिसरातही मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. फुटपाथही पाण्याखाली गेलेत. तर नरिमन पॉइंट परिसरातही जोरदार पाऊस बरसतोय. सकाळपासून काळोख या भागात दाटलेला आहे आणि पुढचे काही तास मुंबईसाठी महत्त्वाचे आहेत, कारण हायटाईड आहे, भरतीची वेळ सध्या सुरू आहे, त्यामुळे एकीकडून समुद्राचं पाणी आणि दुसरीकडे जोरदार बरसणारा पाऊस यामुळे सखल भागांमध्ये साचणाऱ्या पाण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. ही नरिमन पॉइंट परिसरातली दृश्य, काळोख दाटून आलेला आहे. संध्याकाळची वेळ आहे की काय असंही दृश्य बघताना वाटेल, मात्र जोरदार पाऊस, दाटलेले ढग, त्यामुळे इथे काळोख दाटलाय. तर चर्चगेट परिसरातलं चित्र काही वेगळं नाही, इथेही मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे.
धीरे से, एकदम धीरे से चलो.
स्टेशन परिसर असू दे किंवा स्टेशनच्या बाहेरचा भाग असू दे, मोठ्या प्रमाणात पाणी साचले जोरदार बरसणाऱ्या पावसामुळे, त्यामुळे याच पाण्यातनं वाट काढत मुंबईकरांना ऑफिस गाठावं लागतंय.
बॉम्बे हाऊस.
चर्चगेट परिसरात जोरदार पाऊस झाला आणि त्याचं मोठं पाणी साचलंय.
बाकी इतर ठिकाणी बघितलं तर मुंबईसारख्या ठिकाणी तर 70-75 mm पाऊस झालेला आहे, पण एवढा पाऊस कधी झालेला नव्हता. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्री मान्सून झाला, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस हा पहिल्यांदाच इतिहासामध्ये यावर्षी होतो आहे. या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सगळे दल, मग NDRF असेल, SDRF असेल, एअरफोर्स आहे, नेव्ही आहे, कोस्टल गार्ड आहेत, सगळ्यांची बैठक, ती विस्तृत बैठक तर 21 मे रोजी त्या ठिकाणी घेतली. सर्व अधिकारी त्या ठिकाणी हजर होते, कारण प्री मान्सून येणार असा इशारा आधीच हवामान खात्याने दिलेला होता. त्या संदर्भामध्ये सर्वांना अलर्ट आणण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. पुणे म्हणजे जिल्ह्यात बारामती आणि दौंड इथे थोडे रात्री धावपळ झाली. जवळपास 125 mmच्या वर, 130 mmच्या वर पाऊस या ठिकाणी दौंडमध्ये झालेला आहे. बारामतीमध्ये पाऊस मोठा झालेला आहे, त्यामुळे काही लोकांना हलवण्यात आलं. NDRFच्या टीम त्या सर्व ठिकाणी रात्रीच पोहोचलेल्या होत्या. माननीय अजितदादा सुद्धा त्या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्येच बारामती दौंडमध्ये लक्ष ठेवून आहेत, तिथेच आहेत. आणि सर्वांना अलर्ट देण्यात आलेला आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, विशेष करून विद्यार्थी आहेत, की कामाशिवाय बाहेर पडू नका. अजूनही 3 दिवस अलर्ट या पावसाचा आहे, त्यामुळे बाहेर कामाशिवाय पडू नका. रेग्युलर काम असतील ते आपले निश्चित करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की समुद्रकिनाऱ्यावर चला, हाय टाईड आहेत ते बघायला चला. कुठेतरी आता सुट्ट्या आहेत मुलांना शाळेच्या, आणि म्हणून चला आपण लोणावळा खंडाला जाऊ, कर्जतला जाऊ, कुठेतरी वॉटरफॉल चांगले आहेत, सगळ्या टीव्हीवर दाखवलं जातं आपल्या दूरदर्शनच्या माध्यमातून. मला वाटतं हे टाळा. हे कुठे त्या आता सध्या कुठे जाऊ नका. कोणत्या वेळेला कुठे पाऊस होईल, कुठे ढगफुटी होईल, कुठे जास्त पाऊस होईल आणि या ओढ्या नाल्यांना किंवा धबधब्यांना जास्त पाणी येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे कुठेही या ठिकाणी जाऊ नये. ज्या पुलांवरून पाणी जास्त वाहत आहे तिथे मुद्दामून मग मोटरसायकल टाकायची, गाडी टाकायची, असे सगळे शक्ती दाखवणारे प्रयोग करू नका. माझी सगळ्यांना विनंती आहे, धाडसाचे प्रयोग करू नका. आपण मागच्या काळात अनेक वेळा बघितलं आहे, गाड्या वाहून गेल्यात, फोर व्हीलर, मोटरसायकल वाहून.
तर आणखी एक महत्त्वाची बातमी आहे, बेलवली भुयारी मार्गामध्ये पाण्यात कार अडकलेली आहे. साचलेल्या पाण्यातून कार नेण्याचा प्रयत्न अंगलट आलेला आहे. क्रेनच्या साहाय्याने आता कार बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. किती मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं आणि अशाच पाण्यातनं ही कार नेण्याचा प्रयत्न केला आणि ती कार पाण्यात अडकलेली आहे. भुयारी मार्गामध्ये पाणी साचलं होतं. बदलापूरच्या भुयारी मार्गात पाणी साचलेलं असताना या पाण्यातून कार नेत असताना हा निर्णय कार चालकाच्या अंगलट आलाय. भुयारी मार्गामध्ये पाणी साचल्यामुळे कार पाण्यात अडकली. सुदैवानं कार चालक पाण्याबाहेर पडल्यामुळे तो सुखरूप आहे. क्रेनच्या साहाय्याने ही कार आता बाहेर काढण्यात आली. मुसळधार पाऊस पडत असताना कुणी भुयारी मार्गातून गाडी नेण्याचा प्रयत्न करू नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. साम टीव्ही सुद्धा आपल्याला कायम अशा पद्धतीचं आवाहन करत आलेलं आहे. भुयारी मार्ग असू दे किंवा पुराचं पाणी असू दे, अशा वेळेला तिथून जाण्याचं नसतं धाडस करू नका. तर मुसळधार पावसामुळे उल्हास नदीच्या पातळीत वाढ झाली आहे. उल्हास नदी इशारा पातळीवरून धावतीये. पावसाचा जोर वाढल्यास पुराचा धोका वाढणार आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. रात्रीपासूनच कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे उल्हास नदीच्या पातळीत वाढ झाली आहे. जर नदी पात्राबाहेर आणखी आली तर मग रुळांवर पाणी येईल आणि याचा फटका रेल्वे सेवेला सुद्धा बसणार आहे. सध्या नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उल्हास नदी तीरावरून पावसाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मयुरेश कडव यांनी.
काल रात्रीपासून बदलापूर, वांगणी, नेरळ तसंच कर्जत परिसरामध्ये मुसळधार पाऊस होतोय आणि या पावसामुळे उल्हास नदी जी आहे ती उल्हास नदी दुथडी भरून वाहताना दिसतीये. पहिल्याच पावसात उल्हास नदी दुथडी भरून वाहतीये. उल्हास नदीचं पाणी जे आहे ते पात्राबाहेर पडलेलं आहे. त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. एकीकडे आपण पाहतोय की बदलापूरमधली जी चौपाटी आहे ही चौपाटी प्रसिद्ध चौपाटी आहे. या ठिकाणी पर्यटक फिरायला येत असतात. मात्र मुसळधार पावसामुळे उल्हास नदीचं पाणी पात्राबाहेर पडल्यामुळे हे चौपाटी जी आहे ती चौपाटी सुद्धा पाण्याखाली गेलेली आहे.
जवळपास उल्हास नदीचं पाणी जे आहे ते 16.50 मीटर म्हणजे इशारा पातळीवर आलेलं आहे. त्यामुळे पाऊस जर असाच पडत राहिला आणि पाण्याची पातळी वाढली तर पुराचा धोका उद्भवू शकतो. त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. Mayuresh Kadav, Saam TV news, Badlapur.
तर तिकडे कोल्हापूरमध्येही अत्यंत भयंकर परिस्थिती आहे. संततधार पाऊस सुरू आहे. गगनबावडा आणि भुदरगड तालुक्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे. तर पंचगंगा नदीच्या पातळीत सुद्धा वाढ होते, त्यामुळे इथले 6 बंधारे पाण्याखाली गेलेत. हवामान विभागाने 29 मे पर्यंत कोल्हापुरात येलो आणि कोल्हापूर घाट क्षेत्रात ऑरेंज अलर्ट दिलाय. येत्या 36 तासात कोल्हापूर शहर आणि घाट परिसरातील अनेक भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय.
अहो माझ्या घरातलं समते डाळे डुळी समत बाजार भरला होता, म्हणलं बादशासारखी येते.
तर दौंड तालुक्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झालाय. तालुक्यातील स्वामी चिंचोली गावातील 10 घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलं. त्यात घरातील धान्याची पोती भिजली आहेत. जीवनावश्यक वस्तूंचंही नुकसान झालंय. आज सकाळपासून पावसानं विश्रांती घेतल्यामुळे घरातलं पाणी बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. थेट स्वामी चिंचोली गावातून आपल्याला ही दृश्य दाखवतायत आणि माहिती देतात आमचे प्रतिनिधी मंगेश कचरे.
अहो माझ्या घरातलं समते डाळे डुळी समत बाजार भरला होता, म्हणलं बादशासारखी येते.
दौंड तालुक्यामध्ये काल पावसाने हाहाकार केला. यामध्ये दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोले या भागामध्ये 10 ते 12 घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे. आपण स्वामी चिंचोलीमध्ये आलेलो आहे. आपण या ठिकाणी पाहू शकताय, या ठिकाणी आपण एका घरामध्ये आलेलो आहेत.
अख्खं माझं कुटुंब कुठं जायचं, आम्ही अंगाच्या कपड्याची बाहेर निघलोय, गळे इतकं पाणी होतं. कागदपत्रासाठी आम्ही आतमध्ये आलो तसल्या पाण्यात. माझे महत्वाची मुलांची माझी कागदपत्र होती, म्हणलं ते कागदपत्र गेली तर पुन्हा कुठं कुठं काढायची कागदपत्र, कशी काढायची बरं. गळे इतक्या पाण्यात आम्ही आलो कागदपत्र काढायला. प्रशासनाचं कुणीच नाही आमच्यासाठी मदतीला आलेलं, आणि गावातली सुद्धा कुणी आमच्याकडे, फक्त गजानन आप्पा गुणवरे हे आमच्या मदतीला धावून आले, इतर एकही माणूस आमच्या मदतीला कुणी सुद्धा धावून आलेलं नाही. प्रशासनाकडून माझी एवढीच अपेक्षा आहे की माझी सोय करावा, आमची आमची राहण्याची ह्याची. माझं एवढं नुकसानकी झालेली, माझा सारा परपंच गेला, म्हणून मला एवढंच माझं सांगणे की होता होईल एवढं काही का होईना दक्षता घ्यावं.
Mangesh Kachare, Saam TV news, Swami Chincholi, Daund.